एखाद्या सणाला पुरणपोळी बनवायची असो किंवा आता थंडीमध्ये मेथीचे, ड्रायफ्रूटचे, तिळगुळाचे लाडू किंवा आपण चहा बनवण्यासाठी आपण गूळ वापरतो. तर हे सर्व पदार्थ बनवण्यासाठी आपल्याला लागतो तो म्हणजे बारीक केलेला गूळ. आणि हा दगडासारखा गूळ बारीक करायचा कंटाळा येतो आणि आपले हातही दुखून येतात. परंतु आजच्या या व्हिडिओमध्ये दोन अशा उपयुक्त ट्रिक्स मी घेऊन आलेले आहे, ज्यामुळे कितीही कडक गुळाची ढेप असली तरी 2 मिनिटात बारीक केला जाईल. तर अजिबात मायक्रोवेव्ह न वापरता किंवा मिक्सरचा वापर न करता गूळ अगदी बारीक कसा करायचा, चला तर मग बघूया.
नमस्कार, मी भूमिका. माझ्या या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये रेसिपी न दाखवता गूळ चिरण्याच्या दोन पद्धती मी घेऊन आलेले आहे. तर व्हिडिओला आता सुरुवात करूया.
ही बघा, ही 450 ग्रॅम गुळाची ढेप आहे आणि अगदी दगडासारखी कडक आहे बघा ही. या गुळाच्या ढेपेला मी कापण्याचा चाकूने प्रयत्न करते, पण ही अजिबात चिरली जात नाही बघा. गुळाच्या ढेप चिरण्याचे आज मी तुम्हाला दोन पद्धती सांगणार आहेत. तर आपल्याला बाजारामध्ये बघा 2-3 प्रकारचे गुळ भेटतात. तर बघा इथे मी दोन वेगवेगळे प्रकारचे गुळ घेतलेले आहे. ही पिवळसर ढेप दिसते, ही थोडीशी नरम असते बघा, आणि ही थोडीशी काळपट कलरची आहे, ही थोडीशी कडक असते. थोड्याशा नरम ढेपेसाठी आपण ही ट्रिक्स वापरूया. तर इथे बघा मी असं उंच असं पातेलं घेतलेलं आहे. पसरट भांडं अजिबात वापरायचं नाहीये.
गॅसवरती इडली पात्र ठेवलेलं आहे. ते हलकंसं गरम झालं की त्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ अगदी आपण जे डेली यूज करतो तेच आहे बघा. मिठाऐवजी जर तुमच्याकडं रेती असेल तर तुम्ही रेतीसुद्धा इथे वापरू शकतात. इडली पात्रात घातलेलं मीठ सर्व बाजूने असं चमच्याच्या सहाय्याने पसरवून घ्यायचं आहे, म्हणजे गुळाची ढेप यामध्ये ठेवल्यानंतर एकसारखी ही गरम होईल.
आता गॅसची फ्लेम ही हाय करून आपल्याला हे मीठ प्रीहीट करून घ्यायचं आहे आणि त्यासाठी यावर झाकण ठेवून घ्यायचं आहे बघा 7 ते 8 मिनिटासाठी. 7 ते 8 मिनिटं झालेली आहे बघा आणि हे भांडं आता खूप गरम आहे. तर आपण एका कापडाने पकडायचं आहे आणि अलगद झाकण काढायचं आहे बघा. तुम्ही बघू शकतात मीठ असं तडतड उडायला लागलेलं आहे, म्हणजे अगदी हे परफेक्ट झालेलं आहे. आता सावकाशपणे यामध्ये आपल्याला एक स्टँड ठेवून घ्यायचा आहे. याऐवजी मिठावरती तुम्ही प्लेट पालथी मारली तरी चालेल, फक्त आपल्याला मिठाचा आणि या पातेल्याचा स्पर्श होऊ द्यायचा नाहीये, नाहीतर आपलं हे गूळ वितळू शकतो.
7 ते 8 मिनिटासाठी याच्यावर घट्ट बसेल असं झाकण ठेवून घ्यायचं आहे. हे बघा 8 मिनिटं आता पूर्ण झालेली आहे. आता आपण गुळाची ढेप चेक करून बघूया. हे बघा अगदीच ही ढेप अशी थोडीशी वितळायला लागलेली आहे, म्हणजे ही मऊ झालेली आहे. गुळाच्या प्रकारानुसार किंवा साईजनुसार ही गुळाची ढेप मऊ होते, त्यामुळे 2-3 मिनिटे इकडे तिकडे होऊ शकतात, पण 10 मिनिटाच्या वरती जास्त ठेवू नका, कारण गूळ लगेच वितळायला लागेल. इडली पात्रातून ही ढेप बाहेर काढून घ्यायची आहे आणि गरम असतानाच आपल्याला ही कट करून घ्यायची आहे बघा.
अगदी सहजरित्या चिरली जाते बघा ही. गुळाची ढेप गरम असली तरी हाताला चटके बसत नाही. एका चाकूच्या मदतीने आपण हा पाहिजे तसा बारीक कट करून घ्यायचा आहे. गुळाची ढेप ही जशी जशी थंड होते तशी ही कडक होत जाते, त्यामुळे ही गरम असतानाच आपण कट करून घ्यायची आहे. जास्त मेहनत न घेता अगदीच असा पटपट चिरला जातो बघा हा गूळ. पूर्ण गूळ चिरल्यानंतर आपल्याला चमच्याच्या मदतीने सर्व असा एक बाजूला पसरवून घ्यायचा आहे, नाहीतर याचे गोळे होऊ शकतात. हे बघा तुम्ही बघू शकता. गूळ चिरण्याची दुसरी पद्धत आपण लगेचच बघूया. तर त्यासाठी बघा मी इडली पात्र परत ठेवून घेतलेलं आहे आणि थोडंसं गरम झालं की त्यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी ओतून घेतलं. पाण्याला चांगली उकळी काढून घ्यायची आहे. पाण्यामध्ये स्टँड ठेवून घ्यायचं आहे. पहिले सेम पद्धतीने आपण एका खोलगट पातेल्यामध्ये गुळाची ढेप ठेवून घ्यायची आहे आणि या स्टँडवर ठेवायचे आहे बघा. आणि गूळ ठेवलेल्या पातेल्यावरती आपल्याला यावेळेस झाकण ठेवायचे आहे, कारण यावेळेस आपण पाण्यामध्ये बघा गूळ हा नरम करणार आहोत, तर पाण्याची वाफ तयार होते आणि जी वाफ तयार होईल ती या गुळामध्ये पडली जाईल, म्हणजेच गूळ वितळेल. यासाठी असंच झाकण ठेवून घ्यायचं आहे. आणि वरून आता इडली पात्राचं झाकण सुद्धा इथे बंद करायचं आहे. यावेळेस यामध्ये थोडासा काळसर कलरचा गूळ नरम करण्यासाठी ठेवला आहे. हा गूळ जास्त कडक असतो, त्यामुळे याला साधारण 9 ते 10 मिनिटे आपण असंच झाकून ठेवणार आहोत. गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची. 10 मिनिटे आता झालेली आहे. ही गुळाची ढेप आपण चेक करून बघूया. खूप गरम असतं बघा ही इडली पात्र, तर आपण सावकाशपणे एका कापडानंच पकडायचं आहे, नाहीतर आपल्या हाताला चटका बसू शकतो. आणि या ढेपेला चाकूने थोडंसं कट करून बघूया. हे बघा तुम्ही बघू शकता सहज ही ढेप अशी कट होत नाहीये. तर परत आपण हिला 2 ते 3 मिनिटासाठी यावर झाकण ठेवून ही ढेप थोडीशी नरम करून घेऊया, म्हणजे अगदीच सहजरित्या चिरली जाईल. ही कडक ढेप मला पूर्ण नरम करण्यासाठी बघा 12 ते 13 मिनिटं लागलेली आहे. ही थोडीशी मोठी असल्यामुळे हिला थोडासा टाइम वाढवावा लागलेला आहे बघा. तुमची ढेप जर थोडीशी लहान असेल तर तुम्हाला टाइमसुद्धा कमी लागू शकतो. मस्त अशी ही गुळाची ढेप नरम झाली आहे आणि अगदी सहजरित्या पटपट ही चिरता येते. गूळ चिरण्याच्या आपण 2 पद्धती बघितल्या. तिसरी पद्धत म्हणजे जर तुमच्याकडे मायक्रोवेव्ह असेल तर तुम्ही 20 ते 30 सेकंदासाठी हा गूळ मायक्रोवेव्हमध्ये गरम करून गुळाची ढेप अगदी सहजरित्या चिरून घ्यायची आहे. आणि मायक्रोवेव्ह नसेल तर या 2 पद्धती आपण वापरू शकतो. गुळाची ढेप कडक असल्यामुळे गूळ चिरण्याचा आपण कंटाळा करतो आणि आपल्याकडून गूळ खाल्ला जात नाही बघा. तर अशा पद्धतीने गूळ बारीक करून जर ठेवला तर जेही कोणते गुळाचे पदार्थ असतात ते आपण पटकन बनवू शकतो. अशा पद्धतीने ते सगळी गुळाची ढेप मी बारीक करून घेतलेली आहे बघा.
तुम्हाला जर आणखीनच बारीक करायचे असेल तर तुम्ही पावभाजी मॅशर घेऊन ही गुळाची ढेप परत आणखी अशी बारीक करू शकतात. आणि जर पावडरच पाहिजे असेल तर तुम्ही मिक्सरमध्ये थोडं थोडं करून या गुळाची पावडरसुद्धा बनवू शकतात.
हा बारीक केलेला गुळ एका एअर कंटेनरमध्ये ठेवायचा आहे किंवा प्लॅस्टिकच्या पिशवीत ठेवला तरीही चालेल. फक्त पिशवीचं तोंड आपल्याला बंद करून ठेवायचं आहे. यामधील तुम्हाला कोणती पद्धत आवडली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर एक लाईक नक्की करा. जास्तीत जास्त मित्रमैत्रिणीत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.